अंमली पदार्थ तयार करून विकणाऱ्या आरोपींना अंमली पदार्थ विरोधी पथकाने केली अटक. अंमली पदार्थाची निर्मिती करून तो विकणाऱ्या आठ आरोपींना ठाणे अंमली पदार्थ विरोधी पथकाने पकडून त्यांच्याकडून सव्वीस ग्रॅम एमडी व चार किलो आठशे पन्नास ग्रॅम चरस व ते बनवायचे साहित्य, केमिकल असा मिळून पाच पंचावन्न लाख त्र्याहत्तर हजार रुपये किमतीचा अंमली पदार्थ, एकोणपन्नास हजार रुपयांचे अंमली पदार्थांचे साहित्य आणि सत्तावीस लाख रुपयांची गुन्ह्यात वापरलेली वाहने जप्त केली असल्याची माहिती पोलीस उपायुक्त शिवराज पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली.
आपण ज्यावेळेस तपासामध्ये आपण तपास करत असताना असं लक्षात आलं की एक मनोज पाटील म्हणून एक आरोपी आहे, तो राहणारा पेण रायगडचा आहे आणि त्याने हा अगोदरचा वा वापीमध्ये सुद्धा गुजरातमध्ये असं फॅक्टरी सेटअप होतं आणि त्या ठिकाणी तो अरेस्ट झाला होता आणि अरेस्ट झाल्यानंतर पॅरलवरती बाहेर आल्यानंतर तो फरार होता.
ठाणे अंमली विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय शिंदे व त्यांच्या पथकाने अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी जयेश कांबळी उर्फ गोलू वय पंचवीस वर्ष राहणार आंबेडकर रोड व विघ्नेश शिर्के वय अठ्ठावीस वर्ष राहणार वर्तकनगर यांना अठ्ठ्याहत्तर पॉईंट आठ ग्रॅम एमडीसह पकडले होते. त्यांच्याकडे कौशल्याने तपास करून त्यांना एमडी पुरवणाऱ्या अहमद शफी राहणार कुर्ला, शब्बीर अब्दुल करीम शेख राहणार कुर्ला यांना पालघर येथून अटक करण्यात आली.
तर हा आरोपी त्या ठिकाणी करत आहे, पण कुठल्या ठिकाणी करत आहे माहीत नव्हतं. त्यावेळेस आपण मोहम्मद आमिर आणि रईस यांच्या मार्फतीने आपण त्यांना
त्यावेळी त्यांच्याकडून सव्वीस ग्रॅम एमडी आणि चार किलो आठशे पन्नास ग्रॅम चरस जप्त करण्यात आला.
आपण शोध घेतला असता आपल्याला मनोज लक्ष्मण पाटील हा पेनचा राहणारा आरोपी आपल्याला त्याच्यामध्ये मिळाला.
त्यांना अंमली पदार्थ पुरवणाऱ्या मोहम्मद रहानी रहानिफ अन्सारी राहणार कुर्ला यास चंदनसार रोड, कोपरी विरार येथून अठरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अटक करण्यात आली.
हा सहा दोन चोवीसला आपण खालापूर येथून ताब्यात घेतला. तर याला आपण ज्यावेळेस इंट्रोगेट करत असताना असं लक्षात आलं की या स्वतः फॅक्टरी सेटअप याचं आहे, परंतु तो सुरुवातीला सांगत नव्हता की फॅक्टरी सेटअप कुठं आहे.
त्याने मुंबई येथे राहणार आमिर खान हा अंमली पदार्थ पुरवीत असल्याची माहिती दिली. त्याला एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अटक करण्यात आली.
आणि त्यावेळेस आपण इंट्रोगेशन करत असताना त्याचा एक साथीदार होता दिनेश म्हात्रे.
त्याने आपल्या ओळखीचा मनोज पाटील उर्फ बाळा हा अंमली पदार्थ पुरवीत असल्याचे सांगून तो यापूर्वी गुजरात राज्यात एमडी या अंमली पदार्थाच्या तस्करीत अटक असल्याचे सांगितले.
हा दिनेश म्हात्रे ह्या बरोबर फॅक्टरी जे काही सेटअप होतं हे चालवत होते आणि त्या ठिकाणी हा एम डी
त्याची अधिक माहिती घेतली असता तो गुजरात येथील जेलमध्ये असताना मार्च तेवीसमध्ये पॅरोलवर आल्यावर परत कारागृहात न जाता पळून गेला होता.
तयार करत होते. तर आपल्याला ज्यावेळेस मनोज पाटील ताब्यात आला त्यावेळेस दिनेश म्हात्रे फरार होता आणि दिनेश म्हात्रे दिनेश म्हात्रेने दिनेश म्हात्रे जेव्हा ताब्यात झाला, लक्षात आलं दिनेश म्हात्रेला इंटरोगेट करताना की त्यांचं फॅक्टरी सेटअप हे तळोजा या ठिकाणी आहे एका रूममध्ये आणि त्या.
तसेच मनोज पाटील हा कुठल्याही प्रकारे मोबाईल कॉल न करता इंटरनेट डोंगलचा वापर करून व्हॉट्सअप कॉलद्वारे संपर्क करत असल्याने तसेच तो सतत त्याचे राहण्याचे ठिकाण बदलत असल्याने सापडत नव्हता. पण पोलिसांनी अत्यंत कौशल्याने तांत्रिक तपास करून मनोज उर्फ बाळा लक्ष्मण पाटील वय पंचेचाळीस वर्ष राहणार पेण, जिल्हा रायगड यास दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी खालापूर येथून अटक केली. त्यानंतर त्याचा साथीदार दिनेश म्हात्रे वय अडतीस याला अटक करण्यात आली. त्याची चौकशी केली असता त्या दोघांनी मिळून पेण येथील कलदगाव येथे एक फार्म हाऊस घेतले होते. तेथून जून दोन हजार तेवीस ते नोव्हेंबर तेवीस या दरम्यान त्यांनी एमडीची निर्मिती करून विक्री केली होती. दरम्यान सदर फार्म हाऊसचे मालकास संशय आल्याने त्यांनी तेथून एमडी पदार्थ बनवण्याचे हलवून तळोजा येथे नेऊन ठेवले व तेथे एमडी बनवण्यास सुरुवात केली. तेथे त्यांनी एकवीस लाख रुपयांचे दोनशे दहा ग्रॅम एमडी बनवले.
पोलिसांनी ते सर्व जप्त केले. ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे, जगदीश गावित, पोलीस उपनिरीक्षक दीपेश केणी व त्यांच्या पथकाने केली.
ही सगळ्या मशीन्स लागतात, फॅक्टरी सेटअप लागतं, ते त्या ठिकाणी आपल्याला मिळून आलेलं आहे आणि त्या ठिकाणाहून आपल्याला दोनशे एक ग्रॅम वजनाचं एम डी त्या ठिकाणाहून जप्त झालेलं आहे. आपल्याला अतिशय उत्कृष्ट काम अँटी नार्कोटिक सेल ठाणा क्राईम ब्रँचने या ठिकाणी केलेलं आहे. एक फॅक्टरी सेटअप आपल्याला या ठिकाणी मिळून आलेला आहे, परंतु दिनेश म्हात्रे लवकर आपल्याला मिळाला नसल्यामुळं त्यानं त्या ठिकाणी असलेला जो काही कच्चा माल, केमिकल्स आहेत ते सगळे नाल्यामध्ये ओतून तो डिस्ट्रॉय केलेला आहे. परंतु तरीही त्या ठिकाणी एक अतिशय चांगलं काम आहे की एक फॅक्टरी सेटअप ज्या ठिकाणी एम डी तयार होतं ते आपण उद्ध्वस्त करू शकलो आणि त्या ठिकाणी जवळजवळ आपण आठ आरोपी या ठिकाणी अरेस्ट केलेले आहेत. याच्यामध्ये सुरुवातीला आपण टोटल आपण तीनशे चौदा ग्रॅम एम डी त्या ठिकाणाहून टोटल गुन्ह्यामध्ये आपण हस्तगत केलेला आहे आणि एका आरोपीला अरेस्ट करत असताना अकबर खाऊला त्या ठिकाणी चार किलो आठशे पन्नास ग्रॅम वजनाचं चरसही त्याच्याकडून आपण जप्त केलेलं आहे आणि हे एम डी बनवण्याचं साहित्य आपण जप्त केलेलं आहे. आणि या गुन्ह्यामध्ये वापरलेली वाहनं मारुती वॅगनार आणि क्यू किया सॅल्टोस या कार आपण या गुन्ह्यामध्ये जप्त केलेल्या आहेत. मनोज पाटील हा आरोपी जो मेन फॅक्टरी बनवणारा होता याने वापीमध्ये गुजरातमध्येही अशा पद्धतीनं फॅक्टरी सेटअप उभा केलं होतं. गुजरात पोलीसने त्याला अरेस्ट केलं होतं आणि त्या गुन्ह्यामध्ये तो आतमध्ये जेलमध्ये असताना पॅरोलवरती बाहेर होऊन तो फरार झालेला आरोपी आहे. तर अशा पद्धतीनं हा मनोज पाटील आता आपल्या ताब्यात आहे. आणखीनही काही याच्यामध्ये कुठलं फॅक्टरी सेटअप आहे किंवा आणखीन कुठल्या ठिकाणी असं बनवण्याचं काम चालू आहे का आणि याला फॉर्म्युला देणारा अजून एक आरोपी याच्यामध्ये आपल्याला वॉन्टेड आहे, तो आरोपी आपण या ठिकाणी शोधत आहोत. तर याच्या पुढेही या गुन्ह्यामध्ये आणखीन काही निष्पन्न होण्याची शक्यता आहे. तर अतिशय चांगली कामगिरी अँटी नार्कोटिक सेल ठाणा क्राईम ब्रँचने या ठिकाणी केलेली आहे आणि याचा पुढचा तपासही या ठिकाणी चालू राहणार आहे. मध्ये जे मनोज पाटील आहे आणि दिनेश म्हात्रे, मनोज पाटील हा ग्रॅज्युएशन आहे परंतु त्याचं असं काही केमिकल ह्याच्या बॅकग्राऊंड नाही, परंतु याला एक आणखीन एक फॉर्म्युला देणारा एक पुढं आरोपी निष्पन्न झालेला आहे, तर त्याचाही तपास चालू आहे. तर ह्याला फॉर्म्युला हे व्हॉट्सअपवरती शेअर करत होते, माल आणत होते आणि त्या पद्धतीने ते फॉर्म्युला बनवून त्या ठिकाणी ते केमिकल प्रोपोर्शनेटमध्ये वापरून ते एम डी तयार करत होते. ठिकाणी जवळजवळ विक्री झालेला माल आहे तो बारा किलो एमडी त्यांनी त्या ठिकाणी तयार केलेला, विक्री केलेला आहे. आपल्याला सुरुवातीला त्याच्यात अठ्ठ्याहत्तर ग्रॅम मिळाला, नंतर दोनशे ग्रॅम मिळालेला आहे. परंतु टोटल इंट्रोगेशनमध्ये जी माहिती घेतली जवळजवळ बारा किलो एमडी त्या ठिकाणी तयार केलेला होता आणि तो त्यांनी विक्री केलेला आहे. ऐंशी ते नव्वद लाखापर्यंत त्याची किंमत राहील त्याच्यामध्ये टोटल. आपण जे आपल्याला पेडलर सापडले ते कुर्ला आणि ठाणा अशा एरियामधलेच आपल्याला सापडले. ठाणा ठाणा मीरा भाईंदर, कुर्ला, मुंबई आणि नवी मुंबई अशी यांची विक्री हे करत होते. पण जे मी सुरुवातीला जसं सांगितलं, आपण इंट्रोगेशन सुरुवातीला ज्यावेळी आपल्याला एमडी अठ्ठ्याहत्तर ग्रॅम मिळून दोन आरोपी मिळाले, त्यांना इंट्रोगेट करत त्यांना कुठलं कुणी प्रोव्हाइड केलं ते पेडलर आपण त्याचा पाठीमागं अकबर खाऊ म्हणून होता आणि त्याच्या मागं आमिर होता आणि आमिरच्या मागं परत त्यांनी कुठं बनवू बनवतात तर मनोज पाटील आणि हा म्हात्रे त्याच्या पाठीमागं होता. आपण इंट्रोगेशनमध्ये जसं जसं यांना कुणी पाठीमागे एम डी दिलं असं इंट्रोगेशन करत करत आपण त्या फॅक्टरीपर्यंत पोहोचलो. एक सेटअप मनोज पाटीलनंच लावलेला आहे. सेटअप लावण्यात किंवा ते मशीन कुठं मिळतात, केमिकल कुठं मिळतात हे मनोज पाटीलला पूर्ण माहिती याच्यामध्ये आहे, कारण त्यांना अगोदर एक फॅक्टरी सेटअप उभा केलं होतं गुजरातमध्ये, त्यामुळं मनोज पाटील याची पूर्ण माहिती होती आणि त्याला सहाय्य करणारा दिनेश म्हात्रे होता, दिनेश देवजी म्हात्रे म्हणून राहणार होता. हे दोघं पेनचे राहणार आहेत. मनोज पाटील हा गुजरातमध्येही वॉन्टेड आहे, त्यानं त्या ठिकाणी फॅक्टरी सेटअप केलं होतं, त्यामुळं त्याला ही सगळी माहिती याच्यातली होती.
किती महिन्यापासून हे बनवते?
हे जून दोन हजार तेवीस पासून या ठिकाणी आतापर्यंत ते बनवत होते.
बारा किलो जे त्यांनी तयार करून जो विकला ते फार्म हाऊसवर ते तयार केला आहे कसं?
हा, त्या ठिकाणी आपल्याला जे एक पेनमध्ये एक फार्म हाऊस होतं, पेनमध्ये फार्म हाऊस होतं, त्या ठिकाणी सुरुवातीला काहीतरी फॅक्टरी सेटअप होतं. नंतर त्यांनी तळोजा या ठिकाणी दुसरं फॅक्टरी सेटअप उभा केलं होतं.
नाही, बारा किलो जो आहे त्यांनी तयार करून विक्री केला ते
त्या ठिकाणी थोडं सुरुवातीला तयार केलं होतं आणि आपण ज्यावेळी आता तळोजामध्ये ज्या ठिकाणी पकडलं त्या ठिकाणी काही प्रमाणात त्यांनी बनवलं.
सर, हिंदी.